नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नागपूर स्पेशल हल्दीरामसारखी ही संत्र्याची बर्फी, अगदी ओरिजिनल पल्प वापरून आपण बनवतोय. संत्र्याची बर्फी बनवण्यासाठी आता साहित्य बघतोय आपण. सगळ्यात आधी संत्री आपल्याला 5 लागणार आहेत. तर संत्री कशी निवडून घ्यायची ते मी सांगेनच तुम्हाला, त्याच्या आधी आपण साहित्य बघून घेऊया. तर 5 संत्री लागणार आहेत एक मीडियम साईजची. त्याच्यामध्ये 1 कप दूध, 1 कप आपल्याला दूध पावडर लागणार आहे. साखर आपल्याला पाऊण वाटी घ्यायची आहे. इथे मी दुधावरची साई घेतली, तुम्ही फ्रेश क्रीम वापरलं तरी चालेल, पण घरगुती साय वापरले तर उत्तमच. 1.5 चमचा आपल्याला तूप लागणार आहे. आणि इथं हा कोहळा घेतला आहे. तर संत्र्याच्या बर्फीमध्ये कोहळ्याचं काय काम ते तुम्हाला नंतर मी करताना सांगेन. इथे हा अर्धा किलो आपण कोहळा घेतलेला आहे, तो व्यवस्थित कट करून घ्यायचं. समजत नसेल तुम्ही पाहू शकता, या अशा पद्धतीचा असतो. आपण हाफ कापून घेतला आहे म्हणून दाखवते, आणि असा दिसतो, ज्याला कोणाला माहीत नसेल त्यांच्यासाठी. तर ह्याच्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. आता साहित्य आपण पुढे सुरुवात करूया. तर आता ही संत्री बघा, संत्री घेताना नेहमी काय करायचं आहे, आपल्याला घट्ट असणार घेणार, म्हणजे अशी पोकळ असतात तशी घ्यायची नाही. हे दाबल्यावर तुम्ही बघू शकता आपल्याला अजिबात हात जात नाही आहे. एक ह्यातलं कुठलंच नाही, हे एकच पोकळ आहे. हे बघा, ह्या पोकळ ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम एकच असतो की एकतर ती खराब असतात किंवा त्याचं पांढरट कापसासारखी झालेली असतात. म्हणून काय करायचं, घट्ट बघून घ्यायची, डाग असणारी कुठेही घ्यायची नाहीत, नाही मग ती खराब असतात, वास खराब येतो त्याचा, त्याच्यामुळे. तर आता आपल्याला हे कट कसे करायचं आणि कोणत्या पद्धतीने त्याच्या बिया वगैरे सोयीस्कर आहे काढायला, त्यात आपण बघूया. तर संत्र घ्यायचं आहे, त्याचा आपल्याला असे भाग करायचे. हे बघा, पाहू शकता तुम्ही. तर असे भाग केल्यानंतर हे बघ असं करायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, ह्याच्या बिया काढण्यासाठी तुम्ही आता हे दाखवते तुम्हाला. हा चमचा असतो आपला, पोहे वगैरे खातो आपण तो, त्या पद्धतीचा असा चमचा घ्यायचा आणि ह्या अशा ह्याच्यातून बिया काढायच्या. तर असं का काढायचं, तर एकतर दोन भाग करण्याचं कारण एक आहे की संत्र्याच्या बिया ह्या सगळ्यात जास्त ह्या मध्यभागी असतात आणि मध्यभागी असल्यामुळे आपण कट करतो आणि त्या असं आपल्याला काढायलासुद्धा सोप्या जातात.
दुसरी गोष्ट काय, ह्या बिया काढून झाल्यानंतर हे साल असं ती व्यवस्थित आपल्याला काढायला भेटते बघा. ह्याच्याने काय होतं, पटकन निघते, व्यवस्थित भेटतं बघा. असं काढल्यानंतर ह्याचं काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे ह्याची साल सगळी पूर्ण काढून घ्यायची. हा गर फक्त आपल्याला घ्यायचा आहे असा, साल वगैरे काढून टाकायचं. का काढायची तर हे कडवट लागतं त्याच्यासाठी. साल जर तुम्ही ठेवलात तर संपूर्ण कडवट होऊ शकतं. बी एक सुद्धा ठेवायची नाही आपल्याला, व्यवस्थित बघूनच घ्यायचं. काढतानाच एकूण एक बी आपली निघालीच पाहिजे आणि ही सालसुद्धा. तर असं आधी आपण काढून घेऊया संपूर्ण. तर इथे बघा आपण पल्प सगळा काढून घेतलाय. आता हे बघा, तर किसणी घेतली आपण आणि हा कोहळा आपल्याला छान किसून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर हा बघा कोहळ्याचा आपण किस केलेला आहे इथे. ह्याच्यामध्ये पाणी असतं तो आपल्याला आटवून घ्यायचं ते. आणि आता ह्याच्यामध्ये हे जे संत्रा आहे ते आपल्याला हे व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. हे किसताना त्याची फक्त आपल्याला साल हवे ऑरेंज, अजिबात त्याचा पांढरा भाग येऊ द्यायचा नाही. तर संपूर्ण एका संत्र्याची आपण हे साल त्याची किसून घेणार आहे. पांढरा भाग आला तर ते कडवट लागू शकतं, तेवढ्यासाठी आपल्याला ते हे बघा अशा पद्धतीने आधी हे संपूर्ण काढून घेऊया, मग तुम्हाला दाखवते. साल आपण व्यवस्थित ही काढून घेतलेली आहे ह्याच्यावर. आता हे आपल्याला पुढच्या प्रोसेसकडे आपण वळूया. तर साधारण 5 संत्र्यांचा एवढा पल्प आपला गर निघालेला आहे आणि हा कोहळा अर्धा किलोचा आपला आहे. तर आता आपण हे आटवायला घेऊया. तर आता बघा इथे गॅस पेटवला आहे, थोडा मीडियम साईजवर ठेवायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा पल्प टाकायचा आहे. आता काय करायचं, हा पल्प या स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडासा असा प्रेस करायचा असं, हे बघा. तर असं हे स्मॅश करत करत आपल्याला थोडं हे पाणी आटून घ्यायचं. मग ह्याच्यात आपल्याला साखर घालायची. थोडंसं पाणी आटलं की आपण साखर घालूया. ह्याच्यामध्ये थोडं पाणी आटलं तेव्हा आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालू. संपूर्ण साखर आपण इथे घातलेली आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि छान आपल्याला हे आटवायचं आहे व्यवस्थित साखर विरघळल्यानंतर. तुम्ही म्हणाल की आपण मार्केटमध्ये जो पल्प मिळतो तो का वापरत नाही, तर पल्पचा म्हणजे आपल्याला जी बर्फी मिळते आणि नागपूरची हल्दीरामची जी बर्फीमध्ये तो हाच फरक असतो, त्याच्या टेक्स्चरचा फरक असतो. आपल्याला जे कण लागतात संत्र्यांचे व्यवस्थित त्याच्यामध्ये खाताना तुम्ही नक्की तुमच्या लक्षात येईल की जे कण लागतात ना तो ह्यामुळे फरक पडतो. आणि जे आपण मार्केटमधून जो पल्प आणतो तो अगदीच आपल्याला जशी खव्याची बर्फी वगैरे असते तशीच आपल्याला लागते, फक्त त्याचा संत्र्याचा फ्लेवर येतो त्याला. त्याच्यामुळे आपण हे प्रॉपर आपण त्याच्यासारखी बनवतोय. हे छान आटवून घेऊया आपण व्यवस्थित. तर इथे बघा हा बऱ्यापैकी आता त्याच्यातली पाणी आटत आले बघा. आता आपण काय करूया, हे दुसऱ्या गॅसवर ह्याला ट्रान्सफर करूया आणि मंद गॅसवर ह्याला छान आटू देऊया अजून. आणि तोपर्यंत आपण कोहळा भाजायला आपला घेऊया. तुम्ही पाहू शकता ह्याचं टेक्स्चर कसं दिसतंय आता. हे बघा, असं असं त्याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने असं त्याला प्रेस करत हा सगळा भाजलेला आहे. त्याला ट्रान्सफर करूया आधी आपण. मंद गॅसवरच ठेवून देऊया आपण. आणि इथे दुसरी कढई ठेवूया. दुसरी कढई घेतली आपण, त्याच्यामध्ये 1.5 चमचा आपल्याला तूप घालायचं आहे. मग असे आपण घेतलं होतं तेवढंच आहे. तर हे 1.5 चमचा तूप घेतलं आहे, ते छान मेल्ट होऊ देऊया. थोडासा गॅस मोठा केला आहे मी इथे, तूप वितळणे इतपत. आता ह्याच्यामध्येच आपण कोहळा टाकायचा आहे आपल्याला. इथे बघू शकता तुम्ही कोहळ्यामध्ये पाणी खूप असतं, हे संपूर्ण पाणी आपल्याला आटवावं लागणार आहे तुपामध्ये. त्यामुळे कोहळा आधी आपण हे बघ टाकून घेऊया. त्याच्यानंतर मी त्याच्यात पाणी टाकेन. थोडंसं हलवून घेऊ आधी तुपामध्ये आपण त्याला. संत्र्याचा रंग सालीचा बघा त्याला छान येतोय. छान व्यवस्थित हा सुद्धा आपल्याला असा स्पॅच्युलाच्या साहाय्याने त्याला आपल्याला शिजल्यानंतर व्यवस्थित आपल्याला तो हे करून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा. असं अखंड हे ठेवायचं नाही, टेक्स्चर व्यवस्थित आपल्याला लागलं पाहिजे. कोहळा टाकण्याचं कारण एवढंच आहे, अगेन टेक्स्चरसाठीच आपण टाकतोय, त्याचं बाइंडिंग व्यवस्थित होतं त्याच्यासाठी. संत्र्याची बर्फी कशी बनवतात हा मोठा प्रश्नच असतो. मलाही आधी माहीत नव्हतं, 2 वर्षापूर्वी आम्ही सुद्धा ट्राय केलं होतं पण ती व्यवस्थित झाली नव्हती. खूप शोधून ही हलवाईकडून आम्ही recipe काढलेली आहे. तर असं पूर्ण ना हे आधी आटवून घेऊया, ह्याच्यातलं पाणी शिजवून घेऊया छान.
एक आणि एक स्टेप तशी जशी तशी फॉलो करायची तरच आपल्याला हवी तशी बर्फी मिळणार आहे, कुठेही स्किप करायचं नाही. हे सुद्धा मीडियम गॅसवर आपण आधी हे घेऊया भाजून. इथे बघा आपल्याला हे पाणी बऱ्यापैकी आता ह्याच्यामधलं मॉइश्चर निघून गेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये क्रीम जी काढली आपण ती टाकायची. तर आपण ही मलाई घातली, तर हलवून घेऊया व्यवस्थित. छान पाणी आटल्यानंतरच, जे कोहळ्यामधलं होतं ते आटल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये मलाई किंवा साई आपली दुधाची टाकायची. आता बघा ह्याच्यामध्ये आपलं जे 1 कप दूध आपण घेतलं आहे ते संपूर्ण दूध ह्याच्यामध्ये टाकायचं. परत ह्याला हलवून घेऊया आणि हे छान आता दूध संपूर्ण ह्याच्यात आटलं पाहिजे व्यवस्थित, जसं आपण हलवा करतो ना तसं. तर इथे कोहळा बघा आपलं बऱ्यापैकी त्याच्यामधलं मॉइश्चर निघून गेले, पाणी निघून गेले बघा, तूप सुटतं ह्याला. तर आता काय करूया आपण, जरा गॅस बंद करूया आणि आपलं मगाचं आपलं संत्र्याचं जे आपण बनवलेलं आहे सिरप त्याच्याकडे बघूया. तर हे बघा हे आपल्याला हवं तसं घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता, ज्यात कुठेही पाण्याचा अंश राहिलेला नाही. आता काय करायचं आपल्याला, गॅस एकदम मीडियम ठेवला आहे. ह्याच्यामध्ये जो कलर आपण कलर घेतला हा कलर टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला व्यवस्थित संत्र्याचा रंग दिसावा यासाठी आम्ही कलर घेतला आहे. तर हे चांगला मिक्स करून घेऊया. आणि जे आता हे रंगाचं आपलं चिमूटभर रंग घेतला, अगदी 2 चिमट रंग आहे, जेणेकरून त्याला कलर छान ऑरेंज येईल. तुम्हाला नको असेल तर तुम्ही टाकू नका. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपण जे कोहळ्याचं मिक्सचर बनवलं आहे ते ह्याच्यामध्ये घालूया. हे बघ, गॅस मंदच ठेवायचा आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही, नाहीतर पटकन त्याचा साखर बनून जाईल. तर छान ह्याला मिक्स करून घेऊया आधी. ह्याला दाणेदार असं टेक्स्चर येईल व्यवस्थित. एखादं मिनिट हे आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊ, शिजवून घेऊ त्याला ह्याच्यामध्ये, या साखरेच्या सिरपमध्ये आणि ऑरेंजच्या.
आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकायचे. संपूर्ण मिल्क पावडर मी टाकून घेतले. तुम्ही मिल्क पावडरऐवजी हे जा खवासुद्धा वापरू शकता, मावा वापरू शकता, पण जर मिल्क पावडर वापरली तर जास्त चांगलं लागतं असा एक माझा अंदाज. आणि ॲट the end त्याला ह्या दूध पावडरपासून आणि ह्याच्यापासून खवा बनायचंच आहे. जोपर्यंत आपण हे गरम करतोय, मिक्स करतोय, तोपर्यंत ते होऊन जाणार आहे. इथे बघू शकता मिक्सचर आपलं संपूर्ण दुधाच्या पावडरच्या गुटाळ्या ह्याच्या मोडून घ्यायच्या पूर्णपणे. जर तुम्हाला गॅसवर करता येत नसेल तर गॅसवरनं थोडंसं भांडं हे साईडला करायचं, गुटाळ्या मोडायच्या आणि मग ह्याला पुढच्या प्रोसिजरला चालू करायचं. इथे बघू शकता आपलं मिक्सचर ठीक होत चाललेलं आहे. अजून थोडं ह्याला एकात 2-3 मिनटं आपण होईल आपलं परतवलं की छान त्याचा तेल त्याच्यातलं किंवा तेल नाही सॉरी तूप सुटायला लागलं त्याच्यातलं की आपण हे गॅस बंद करणार आहे. थोडंसं घट्ट करून घेऊया आपण. गॅस मी मोठा केलेला नाही, मंद गॅसवरच थोडं हे करते, कारण पाण्याचा अंश आता बऱ्यापैकी ह्याच्यातला गेलेला आहे. आता फक्त आपल्याला मिक्सचर घट्ट होण्याची वाट बघायची की आपली बर्फी रेडी होईल. तुम्ही पाहू शकता तूप कसं साईडनं सुटतंय बघा. आता आपला हा गोळा बनायला आता एखादा मिनिट आपल्याला अजून ह्याला भाजायला लागणार आहे. तूप बघितलं, 1.5 चमचा तूपमध्येच किती छान ह्याला तूप सुटलं बघा. आपण एवढं कमी तूप टाकले तरीसुद्धा व्यवस्थित ह्याला हे पुरले. तर तुम्ही हे टेक्स्चर बघू शकता, एवढं घट्ट आता झालेलं आपण पॅनवरून खाली गॅसवरून खाली घेतले, हे पाहू शकता. हे अशा पद्धतीचा असा गोळा तुमचा तयार झाला पाहिजे. तर आता काय करूया आपण, हा असा ट्रे घेतलाय. तर इथे बघा हा ट्रे घेतलाय आपण, त्याच्या कडेला सगळ्या काटांना आपण तूप लावून घेतलंय. त्याच्यानंतर कुठेही बर्फी चिकटू नये यासाठी हा बटर पेपर लावतोय. हा बघा, बटर पेपर लावल्यानंतर त्या बटर पेपरला सुद्धा आपल्याला तूप पसरून घ्यायचं आहे त्याला. ॲक्च्युली त्याच्यातनं तूप जे रिलीज होणार आहे ते ह्याला लागणारच आहे, तर त्यातून आपण एक प्रिकॉशन म्हणून त्याला तूप खाली लावून घेऊया, जेणेकरून त्याला चिकटणार नाही. हे मिक्सचर आहे सगळं ते ह्याच्यामध्ये टाकूया.
आता काय करायचं, हे आपल्या अर्ध्या भागातच आपण हे पसरवून घेऊया, कारण आपल्याला ती जाडी व्यवस्थित दिसली पाहिजे. पातळ आपल्याला लेअर नको आहे. हे बघा, थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि काय करायचं, ही वाटी घ्यायची, याला असं खाली थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि थोडंसं हे बघा असं पसरवून घ्यायचे त्याला, म्हणजे वरचा सरफेस आहे त्याचा तो प्लेन होईल. हे थोडं तुपामुळे आता तवतंय, पण ते थोडं आळलं थोड्या वेळाने की बरोबर त्याचा लेअर बसेल. असं हे प्लेन करून घ्यायचं आपण वाटीच्या साह्याने. हे बघा, असं आता ठेवून देऊया. एक 10 मिनिटानंतर आपण ह्याला चांदीचं वर्क लावणार आहोत. तर इथे बघा, आता आपण सिल्वर पेपर, सिल्वर फॉईल मिळतो बघा, चांदी वर्क बोलतात आपण, मिठाई लावतात. हे अत्यंत नाजूक असतं, तुम्ही हाताना व्यवस्थित हाताळायचं, लगेच ते हाताला लागतं. त्याच्यामुळे हे बघा, याचा फक्त असा मी पेपर साईडला करणार आहे आणि ह्याच्यावर असं लावून देणार आहे. बसलं माझं ते, खरं तर मला पुढे घ्यायचं होतं, पण ठीक आहे. हे बघा, थोडंसं दुसरं चांदीवर काय ते मी ते लावून घेते. इथे पाहू शकता, हे खूपच नाजूक गोष्ट आहे सिल्वर फॉईल. तुम्ही बघू शकता, हे लावताना मला व्यवस्थित लावता आलेलं नाही. तुम्हीसुद्धा हे व्यवस्थित लावा अगदी हलक्या हाताने, कुठेतरी हाताला असं लागतं बघा ते. तर ही आता काय करायचं आहे, ओव्हरनाईट ठेवलं तुम्ही तरीसुद्धा चालेल, किंवा 2-3 तास मिनिमम आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतरच तर ही बघा, इथे 3 तास मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता हे सेट झालेलं आहे. आता आपण ह्याला कट करू शकतो. हे बघा, आपण कट करूया. तर सुरीला हे बघा तूप लावून घ्यायचं आहे थोडं दोन्ही बाजूने, आणि मग कट करायचं, म्हणजे ते चिकटणार नाही. तर एक समान अंतरावर आपल्याला हे कट द्यायचं आहे त्याला.
तर इथे बघू शकता संत्र्याची बर्फी अगदी झाले ना नागपूरची स्पेशल हल्दीरामसारखी. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.